अकोले विधानसभा मतदारसंघासह संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये उद्या बुधवार दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी मतदान होत आहे. अकोले तालुक्यामध्ये 307 मतदान केंद्र आहेत. यामध्ये जवळपास 2,67,610 इतकी अकोले तालुक्यामध्ये मतदार संख्या आहे. यामध्ये 1,39,419 ही पुरुषांची संख्या असून 1,28,090 इतकी स्त्रियांची संख्या आहे, तर एक मतदार हा तृतीयपंथी आहे. मतदान प्रक्रिया पार पाडण्यासाठी सुमारे 2000च्या वर कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या आहे. यामध्ये 307 मतदान केंद्रांवर 1228 कर्मचारी तसेच त्यांना सोबत 307 इतक्या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचीही नियुक्ती करण्यात आली असून 614 पोलीस या ठिकाणी तैनात करण्यात येणार आहेत. ST बसची संख्या जवळपास 32, स्कूल बस 22 तर 58 जीप अशी यंत्रणा या ठिकाणी वाहतुकीची उभी करण्यात आली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून अनुप सिंह यादव तर सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सिद्धार्थ मोरे हे काम करत आहेत. आज सकाळपासूनच तहसील कार्यालयाच्या प्रांगणात तसेच अगस्त्य विद्यालयाच्या व पोलीस ग्राउंड मैदानामध्ये या ठिकाणी ही सर्व यंत्रणा आज हिचं वाटप करण्यात येत होतं. त्याचबरोबर मतदान यंत्र तसेच अन्य साहित्याचे वाटप या ठिकाणी कर्मचाऱ्यांना करण्यात येत असल्याचे पाहायला मिळाले. यानंतर हे सर्व कर्मचारी मतदान यंत्र तसेच साहित्य घेऊन या ठिकाणी मतदान केंद्रांवर रवाना होत असल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळालं. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
असल्याचं सर्वांना आवाहन करतो की सर्वांनी स्फूर्तपणे घराच्या बाहेर येऊन मतदान करावं. तरी आपल्या सर्वांना एक माहिती देऊ इच्छितो की अकोले मतदारसंघामध्ये एकूण 307 मतदान केंद्र आहे. त्याच्यासाठी आपण आज जे मतदान कर्मचारी केंद्रावर पाठवतोय तर जवळपास 1228 हे मतदान पथकातील कर्मचारी आहेत. त्यांच्यासोबत आपण जवळपास 307 शिपाई वर्गातले कर्मचारी देतोय. सोबतच पोलीस कर्मचारी म्हणून जवळपास 614 पोलीस कर्मचारी प्रत्येक केंद्रावर असे विखुरलेल्या विभागात आपण देतोय. यासोबतच आपल्या मतदारसंघामध्ये 19 असे शॅडो एरिया आहेत जिथे आपल्याला रेंजचा प्रॉब्लेम येतो, तिथे आपण प्रत्येकी 2 असे 38 रनर्स नेमलेले आहेत. आणि एकूण आपलं जे मतदान बघू शकतो तर विधानसभेसाठी 2,64,000च्या आसपास आपलं एकूण मतदार आहे. धन्यवाद. मध्ये एकूण 2,64,610 मतदार आहेत. त्यापैकी 1,39,419 हे पुरुष आहेत आणि 1,28,090 या महिला आहेत आणि एक आपले मतदार हे तृतीयपंथी आहेत.
त्याची पूर्वतयारी जी आहे ती 15 ऑक्टोबरपासून करत होतो. या अंतर्गत आपल्याकडे किमान 17 कक्ष होते, जसं की आचारसंहिता कक्ष, EVM कक्ष, यासोबतच आपण नामनिर्देशपत्र स्वीकारत असल्यापासून तर सिम्बॉल अलॉटमेंट करेपर्यंतचे कक्ष, अशा प्रकारे आपण विविध कक्षाच्या माध्यमातून इलेक्शनची सर्वतोपरी तयारी करून आता आज आपण आपल्या सर्व कर्मचाऱ्यांना जे मतदान केंद्रावर जातील त्यांना साहित्य वाटप करतोय आणि हे साहित्य दिल्यानंतर उद्या आपण प्रत्यक्ष 5:30 वाजता मॉक पोल आणि प्रत्यक्ष मतदान सकाळी 7 वाजेपासून तर सायंकाळी 6 वाजेपर्यंत असेल. तर मी सर्वांना आवाहन करतो की आपण सर्वांनी भरभरून मतदान करावं, आपला मतदानाचा हक्क बजवावा आणि या लोकशाहीच्या या महत्त्वाच्या कामामध्ये आपला हातभार लावावा. धन्यवाद. की 1228 मतदान केंद्रावरचे कर्मचारी, 614च्या आसपास पोलीस कर्मचारी, 307 हे शिपाई कर्मचारी, असे एकंदरीत 1800च्या आसपासच्या कर्मचाऱ्यांना वाहतुकीसाठी आपण राज्य महामंडळाच्या 32 बसेस घेतल्या आहेत, काही मिनी बसेस जवळपास 22 घेतलेल्या आहेत आणि छोट्या जीप्सद्वारे आपण 15 केंद्रांना मतदान कर्मचारी पथकाची वाहतुकीची व्यवस्था करतो.